हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आज आहे श्रावणी पौर्णिमा, नारळी पौर्णिमासुद्धा म्हणतात याला. तर त्याचीच बघा इथे माझी तयारी चालू आहे. पौर्णिमेच्या दिवशी बघा किती असे काय काय आपले कामं असतात. घरातली सगळी पूसपास, देवांचा जो मंदिर म्हणजे देव्हारा आहे तर तो सगळा स्वच्छ करणं, देवांचे भांडे स्वच्छ करणं, मूर्त्या वगैरे स्वच्छ करणं. तर बघा पौर्णिमेच्या दिवशी ना अशा काय काय गोष्टी म्हणजे आपल्या चालू असतात. तर बऱ्याचशा अशा गोष्टी ना पौर्णिमेच्या दिवशी मी करते. एखाद वेळी ना डिटेल व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार की पौर्णिमेला काय काय गोष्टी मी करते. तर आदल्या दिवशी बघा देवांचे जे भांडे होते ना तर ते सगळे ना घासघूस करून ठेवून दिले, कारण दुसऱ्या दिवशी ना मग इतका वेळ होतो सगळं काही करेपर्यंत आणि पूजेला खूप उशीर होतो. तर त्यामुळे आदल्या दिवशी देवांचे जे भांडे होते ना तर ते सगळे घासून ठेवून दिले देवपूजेचे भांडे. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी बघा सकाळी पटापट सगळे कामं आवरले आणि त्यानंतर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून घेते. पौर्णिमेच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी आणि जेही देवींचे वार असतात, गुरुवार असेल, शुक्रवार असेल, तर त्या दिवसांमध्ये बघा उंबरठ्यावर ना हळदीचं लेपन करणं खूप शुभ असतं. तर उंबरठ्यावर लेपन करून घेतलं आणि त्यानंतर बघा देवांच्या मूर्त्या स्वच्छ करायच्या होत्या. पण त्या अगोदर बघा देवपूजेमध्ये जेही तांदूळ आपण ठेवतो, म्हणजे कासवाच्या खाली तांदूळ ठेवतो, सोबतच बघा मंगल कलश आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्यांच्या खाली आपण तांदूळ ठेवतो. तर ते जे सगळे तांदूळ आहेत ना तर ते पौर्णिमेच्या दिवशी बदलून घ्यायचे. म्हणजे जास्त जर खराब झाले तर अधामधातही आपण बदलू शकतो, पण पौर्णिमेच्या दिवशी हे जे तांदूळ आहेत तर ते सगळे ना असे बदलून घ्यायचे. त्यातले काही तांदूळ पक्ष्यांना घालू शकता, काही तांदूळ आपण आपल्या जेवणामध्ये सुद्धा वापरू शकतो. तर सगळ्या ज्या देवांच्या मूर्त्या आहेत तर त्या पूर्ण ना अशा स्वच्छ करून घेतल्या. आणि त्यानंतर बघा जो मंगल कलश आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवतो तर तो मंगल कलशसुद्धा पौर्णिमेच्या दिवशी ना स्वच्छ करून घ्यायचा, त्यातले पानं बदलून घ्यायचे, पाणी आहे तर पाणीसुद्धा बदलून घ्यायचं. म्हणजे मंगल कलशाची सुद्धा सेवा पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायची असते. तर मंगल कलशही सगळ्यांना असा स्वच्छ करून घेतला, नारळ धुवून घेतलं आणि त्यातले जे पानं होते तर पानंसुद्धा बदलून घेतले. आणि त्यानंतर देवपूजेची तयारी माझी चालू आहे. तर बघा ज्या ज्या ठिकाणी ना म्हणजे ज्या ज्या प्लेटांमध्ये तांदूळ असतात तर सगळे तांदूळ वगैरे इथे ठेवून घेते आणि त्यातल्या ज्या मूर्त्या आहेत तर त्या मूर्त्यासुद्धा ठेवून घेते. म्हणजे काही जी पूजेची तयारी आहे तर ती मी इथून किचनमधूनच करून घेते.
तर सगळ्या ज्या मूर्त्या वगैरे आहेत किंवा ज्या मूर्त्यांच्या खाली तांदूळ असतात तर त्या सगळ्या ज्या प्लेटा आहेत त्यामध्ये तांदूळ वगैरे सगळे भरून झालेले आहेत. आणि त्यानंतर बघा जो देव्हारा आहे तर त्यातलंसुद्धा वस्त्र थोडंसं झटकायचं होतं. सध्या हे जे वस्त्र आहे तर माझ्याकडे एकच आहे, कारण मागे बघा पेंटिंगचं काम चालू होतं ना, तर त्यावेळेला म्हणजे देवपूजा झाली आणि दिवा जळतच होता. आणि त्यानंतर इथे एक कपडा आम्ही झाकला, म्हणजे पेंटिंगचं जे पेंटिंग वगैरे म्हणजे जे पेंट आहे तर ते ना इथे देव्हाऱ्यावर उडायला नको म्हणून. तर अचानक काय झालं की दिवा चालू होता आणि तो जो कपडा आहे तर तो जळला आणि सोबतच इथे जो मी पिवळा कपडा अंथरायची तर तो सुद्धा जळला. तर त्यामुळे सध्या आता एकच वस्त्र माझ्याकडे आहे, दुसरं बनवावं लागणार. तर सगळी पूजा वगैरे आटोपली आणि त्यानंतर मग बघा सायंकाळच्या वेळेला म्हणजे प्रदोष समयी जी सत्यनारायणाची पूजा आहे तर ती मी ठेवायला घेतली. कारण बघा यावेळी ना 2 वाजेपासनं पौर्णिमा चालू होणार होती, तर त्यामुळे मग प्रदोषकालीन वेळेलाच ही जी पूजा आहे सत्यनारायणाची तर ती मी करायला घेतली. आणि तशीही बघा सत्यनारायणाची जी पूजा आहे ना तर ती प्रदोष समयीच केली जाते, पण मला ना एक सवयच पडली आहे ती सकाळची जेव्हा पूजा होते तर त्याच वेळेला ही जी पूजा आहे तर ती मी ठेवते. तर आज बघा प्रदोष समयी ही जी पूजा आहे तर ती मी ठेवायला घेतली. तर कुठलीही पूजा ठेवायच्या आधी बघा जागा ना छान अशी स्वच्छ करून घ्यायची, त्यावर स्वस्तिक काढायचं आणि चौरंग ठेवून इथे पांढरा कपडा मी अंथरला आहे, कारण सत्यनारायणाच्या पूजेमध्ये पांढऱ्या कपड्यालाच महत्त्व असतं, तर त्यामुळे पांढरा कपडा इथे अंथरला. आणि सगळ्यात आधी दीपपूजन करून घेतलं, कारण आधी दीपपूजा करायची आणि त्याच्यानंतरच अग्नीच्या साक्षीने कुठलीही जी पूजा आहे तर ती करायला घ्यायची. तर जी बाळकृष्णांची मूर्ती माझ्याकडे आहे तर आधी बघा तिला ना पाण्याने अभिषेक घालून घेतला. आणि आजची ही जी पूजा आहे तर अशी पूजा ना सत्यनारायणाची मी पहिल्यांदाच ठेवत आहे. बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट असतात की सत्यनारायणाची जी पूजा आहे तर ती मी शॉर्टकट ठेवते म्हणून 3 सुपाऱ्या वगैरे ठेवायच्या आणि त्याचं म्हणजे विधिवत पूजन करायचं. तर अशा प्रकारची जी पूजा आहे तर ती मी पहिल्यांदाच ठेवली. खरं सांगायचं तर बघा म्हणजे ह्या ज्या पूजा आहेत ज्या 3 सुपाऱ्या वगैरे आपण ठेवतो तर त्यांची पूजा कशा प्रकारे करायची मला याचीच विधी माहिती नव्हती. तर बघा 2-3 दिवसाच्या आधी ना मी एक पूजा विधीचं पुस्तक मागवलं आणि त्यामध्ये लिहिलेलं की पौर्णिमेच्या पूजेमध्ये म्हणजे कशा प्रकारे सुपाऱ्या वगैरे ठेवायच्या आणि त्यांची पूजा कशा प्रकारे करायची, पूजेची मांडणी कशा प्रकारे करायची. तर त्या पुस्तकेमध्ये ना सविस्तर ती माहिती दिलेली. तर त्यामुळे मग आज ना ही जी पूजा आहे सत्यनारायणाची तर ती मी अशा प्रकारे ठेवली. आणि बऱ्याच वेळा बघा ताईंच्यासुद्धा कमेंट असतात की 3 सुपाऱ्यांची पूजा वगैरे तुम्ही करत नाही का म्हणून. तर आज मी एकदम जशी प्रॉपर पद्धतीने पौर्णिमेची पूजा ठेवल्या जाते तर अगदी तशीच आजची पूजा ठेवलेली.
तर खाली बघा थोडेसे गहू ठेवलेले आहे, त्यावर पाण्याने भरलेला कलश ठेवला, त्यावर एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवले आणि त्यावर बाळकृष्ण भगवानांची मूर्ती ठेवलेली आहे. सोबतच सत्यनारायणाची नाही एक फोटोसुद्धा माझ्याकडे आहे, कारण प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायणाची कथा मी करते, सत्यनारायणाची पूजा करते, तर त्यामुळे ही फोटो माझ्याकडे आहे. तर फोटोसुद्धा इथे ठेवलेला आणि विधिवत बघा सगळ्या म्हणजे ज्या मूर्त्या आहेत किंवा गौरी गणपती वरुण देवांच्या नावाने ह्या सुपाऱ्या आपण ठेवतो, तर त्यांची विधिवत सगळी अशी पूजा करून घेतली आहे. आणि सगळं म्हणजे धूप दीप जेही आहे पूजा, तर ती षोडशोपचार पूजा झाली. जो सत्यनारायणासाठीचा प्रसाद मी बनवलेला होता, तर त्यामध्ये बघा गव्हाच्या पिठाची पंजिरी बनवल्या जाते, पंचामृत बनवला जातो आणि केळाचा नैवेद्य लावला जातो. तर तो प्रसादसुद्धा इथे नैवेद्यामध्ये ठेवला. आणि त्यानंतर जी पोथी माझ्याकडे आहे सत्यनारायणाची, तर त्या पोथीचं वाचन माझं चालू आहे. 5 अध्याय असतात यामध्ये, तर 5ही अध्याय बघा इथे वाचणं माझं चालू आहे. आणि बघा खरं सांगते, ही जी पूजा आहे म्हणजे सत्यनारायणाची जी पूजा आहे, तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहावा, घरामध्ये नेहमी सकारात्मकता राहावी, घरामध्ये कुठल्याही प्रकारचे तंटा भांडण होऊ नये, तर या गोष्टीसाठी म्हणून सत्यनारायण भगवानाची जी पूजा आहे तर ती आपण करत असतो. आणि प्रत्येक पौर्णिमेला ही पूजा आपल्याला करायची असते. आणि ना खरंच म्हणजे खूप असे फायदे या पूजेचे आहेत. जेव्हापासून मी ही पूजा चालू केली आहे तर खरं सांगते तेव्हापासून ना घरामध्ये चांगल्यात चांगल्या गोष्टी होत आहेत आणि घरामध्ये चांगलं असं सकारात्मकतेचं वातावरणसुद्धा राहतं. जवळपास 8 ते 10 वर्ष झालेले असतील मला सत्यनारायणाचा उपवास आणि सत्यनारायणाची पूजा मी करत आहे. तर खरंच छान वाटते जेव्हा घरामध्ये ना अशा पूजापाठ होतात. आणि यावेळेला तर खरंच ना इतकं मन प्रसन्न झालं, म्हणजे सत्यनारायणाची प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेची जी पूजा आहे तर ती विधिवत रूपाने मी इथे मांडली. प्रत्येक वेळेला म्हणजे तुम्ही बऱ्याच वेळा बघितले असाल, 1-2 वेळा मी तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलेलं की कधी देवाऱ्यामध्ये ना जो बॉक्स आहे तर त्याची पडी बाहेर निघालेली, तर कधी मी तिथे ठेवायची पूजा, आणि जर साईडलाही चौरंगावर ठेवली तरी अशा प्रकारे म्हणजे इतक्या विधिवत रूपाने पूजा मी ठेवत नव्हती. तर आज ना खरंच छान वाटलं. तर अशा प्रकारे सत्यनारायणाची जी पूजा आहे आपली तर ती झालेली. तर चला व्हिडिओ जो आहे तो मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. चला तर मग भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओसोबत. बाय, हर हर महादेव.